हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत अंडा करी म्हणजे अंडा मसाला. त्यासाठी मी घेतलेले आहेत 2 टोमॅटो, 1 कांदा आणि थोडंसं आलं. प्रथम टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. त्यात थोडंसं आलं आणि 2 मिरच्या टाकायच्या आहेत आणि त्याची बारीकशी चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तमालपत्र, जिरं फोडणीला घालून ते चांगलं परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेले 2 कांदे चांगले परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत लाल होईपर्यंत. अशा प्रकारे चांगले 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण बारीक केलेल्या टोमॅटोची प्युरी त्यात टाकायची आहे. तीही चांगली 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्याला थोडंसं तेलाचा तवंग आणि पाणी सुटलेलं आहे. त्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तीही चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सर्व घरातले मसाले टाकायचे आहेत. यात मी आता लाल तिखट, गरम मसाला टाकलेला आहे आणि तोही चांगला तेलावर 2 मिनटं परतून घेतला आहे. थोडीशी हळद पण टाकलेली आहे. चांगले 2 ते 3 मिनटं अशा प्रकारे त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मी त्यात 1 पेला पाणी ॲड केलेलं आहे. त्यावर झाकण ठेवून त्याला 2 ते 4 मिनटं उकळी आणायची आहे. अशा प्रकारे उकळी आणून त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे. नंतर उकडलेली अंडी त्यात थोडी थोडी घालून परत त्यावर एक थोडा वेळ झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं त्याला उकळी आणायची आहे. अशा प्रकारे हॉटेल स्टाईल अंडा मसाला आपला रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता. झटपट असा अंडा मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.